शेतकऱ्याने सोयाबीन पिकात सोडले गुरे. जिल्ह्यात 1.5 लाख हेक्टरमधील सोयाबीन पीक संकटात आहे. एक एकरला 35,000चा खर्च. नगदीचे पीक अशी ओळख असलेल्या सोयाबीन पिकावर आलेल्या रोगामुळे उत्पन्नाची आशा राहिली नाही. हे लक्षात घेत येथील शेतकरी गणेश विलासराव रघाटाटे यांनी सोयाबीन पिकामध्ये त्यांच्याकडे असलेले बैल व गुरे सोडले आहेत. रसुलाबाद येथील शेतकरी गणेश विलासराव रगाटाटे यांचे मौजा सिरडा परिसरामध्ये शेत आहे. 4 एकरमध्ये तूर आणि सोयाबीन या पिकांची लागवड केली. तुरीच्या ओळींमध्ये सोयाबीन हे पीक लावले. त्या सोयाबीन पिकांवर येलो मोझॅक, खोडकिडा रोग व इतरही रोग आल्यानं ते सोयाबीन पीक पिवळे पडले. सर्व पीक रोगाने व्यापले. त्याचा चांगला असलेला प्लॉट पूर्ण खराब झाला. सोबतच आर्थिक नुकसान झाले. पिकावर मोठा खर्च झाला. त्यातील काही झाडे नष्ट झाली आहे. पूर्णपणे सोयाबीन खराब झाले. उत्पन्नाची आशा राहिली नाही. हे लक्षात घेत शेतकऱ्यांना उभ्या पिकात बैल चराला सोडले असल्याचं शेतकरी यांनी सांगितलंय. Jansangramnews Rasulabad.